नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ढोबळी मिरची, टोमॅटो आणि कांद्याची भाजी बनवणार आहोत. भाजी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि एक भाकरी खाणारे 2 भाकरी खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. ढोबळी मिरची, टोमॅटो, कांद्याची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथं मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. भाजी किती बनवायची आहे त्यानुसार हा कांदा तुम्ही कमी अधिक करू शकता. कांदा हा आपल्याला सर्वात आधी चिरून घ्यायचा आहे. कांद्याचा देठ आणि शेंडा कट करून कांद्यावरचं जे टरफल आहे ते मी काढून घेते आणि त्यानंतर हा कांदा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. या ठिकाणी कांदा स्वच्छ पाण्याने धुवून झालेला आहे. त्यानंतर कांद्याला 4 भागांमध्ये कट करून घेते आणि अशा पद्धतीने या कांद्याच्या पाकळ्या काढून घेते. कांद्याची पाकळी जर का मोठी वाटत असेल तर हाताने अशा पद्धतीने आपण त्याला तोडून घेऊ शकतो. याच पद्धतीने संपूर्ण कांद्याच्या पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत. सोबतच आपल्याला ढोबळी मिरची देखील चिरून घ्यायची आहे. ढोबळी मिरची मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर सुती कापडाने पुसलेली आहे. त्यानंतर ही ढोबळी मिरची आपल्याला 2 भागामध्ये कट करायची. मिरचीमधला देठ आणि बियांचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. संपूर्ण मिरच्यांमधल्या बिया मी काढून घेते. बिया काढून घेतल्यानंतर ही मिरची देखील आपल्याला मोठ्या मोठ्या पाकळ्यांमध्ये कट करायची आहे. अर्ध्या मिरचीला मी 4 फोडींमध्ये चिरलेला आहे, म्हणजेच एक मिरची आहे ती आपल्याला 8 फोडींमध्ये चिरून घ्यायची आहे. याच पद्धतीने संपूर्ण ढोबळी मिरची आहे ती मी चिरून घेणार आहे. कांदा आणि मिरची चिरून झालेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता मी 3 पळे इतकं तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलं. सोबतच बारीक चिरलेले 2 मीडियम आकाराचे कांदे घातलेले आहेत. भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथं बारीक चिरलेल्या कांद्याची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. हा कांदा देखील आपल्याला अगदी छान असा तांबूस रंगावरती तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतत आला की यामध्ये 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालूयात. आलं लसूण देखील कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. या ठिकाणी कांदा, आलं आणि लसूण अगदी व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालते. भाजी किती आहे त्यानुसार टोमॅटोची देखील क्वांटिटी तुम्ही कमी अधिक करू शकता. फोडणीमध्ये टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटोमधला ओलसरपणा दूर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा. टोमॅटोमधला ओलसरपणा बऱ्यापैकी आटलेला आहे आणि हा टोमॅटो अगदी छान असा मऊसर झालेला आहे. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा बॅडगी मिर्च पावडर, 2 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करूयात. किचन किंग मसाल्याऐवजी गरम मसाल्याचा वापर केला तरी देखील चालू शकतं. सर्व सुके मसाले फोडणीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा वाटी इतकं गरम केलेलं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर देखील हे मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आवडत असल्यास तुम्ही या फोडणीमध्ये पाव ते अर्धा वाटी इतकं कमी आंबट असणारं दही देखील घालू शकता. आता फोडणी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. साधारणपणे 1 ते 1.25 ग्लास इतकं गरम केलेलं पाणी मी यामध्ये घालत आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर ही भाजी आहे ती पातळ होऊ शकते. ही भाजी आपल्याला थोडीशी सरबरीत टाईप बनवायची आहे, अगदी जास्तही पातळ न बनवता. भाजीला उकळी येत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती एका पॅनमध्ये चमचाभर तेल गरम केलेलं होतं. यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची आणि कांद्याच्या करून घेतलेल्या संपूर्ण पाकळ्या घालायच्या आहेत. आता हा कांदा आणि आपल्याला ढोबळी मिरची हलकेसे स्पॉट पडेपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्तही करपवण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. परतेपर्यंत या ठिकाणी भाजीला देखील अगदी छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर भाजून घेतलेल्या मिरचीच्या आणि कांद्याच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. गॅस अगदी लो ठेवायचा आणि हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. लो गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर मी याच्यावरचं झाकण काढते तर बघू शकता या इथं आपली मस्त अशी चमचमीत अशी ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे, तरी पण छान आलेली आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि ही भाजी एकदा व्यवस्थित मिक्स करते. बनवून घेतलेली भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. भाजीला रंग पण खूप छान आलेला आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. या पद्धतीने बनवलेली ही ढोबळी मिरची कांदा टोमॅटोची भाजी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.